Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. राज्यातील एस टी स्थानकांचा ओबीटी तत्वावर विकास करण्यात येणार आहे. यासाठी लवकरच निविदा काढण्यात येणार आहे. या निविदांमध्ये सुरुवातीला जळगावच्या चोपडा एस टी बस स्थानकाचा कायापालट होणार असून या स्थानकांचा बस पोर्टच्या धर्तीवर विकास करण्यात येणार आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील डोहा मार्ग, सावंतवाडी आणि आंबोली या स्थानकांचाही विकास करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. अलीकडे परिवहन मंत्र्यांनी गुजरात येथील बसस्थानकांच्या बस पोर्ट म्हणून झालेल्या विकासाची पाहणी केली होती आणि त्यानंतर हा निर्णय घेण्यात आलाय. होळी ते रंगपंचमी या उत्सवानिमित्त पंढरपूर येथे उत्पातांच्या भक्तीपर लावण्याची मोठी परंपरा आहे. पाच दिवस चालणारा वसंतोत्सवाच्या लावणी महोत्सव रंगपंचमीला समाप्तीकडे जात असतो. या महोत्सवात अनेक लोककलावंत हे भक्तीपर लावण्या शिकण्यासाठी पंढरपुरात हजेरी लावत असतात. याचाच एक भाग म्हणून मंगळवारी उत्पातांच्या भक्तीपर लावण्या गणगवळण यांचे सादरीकरण केले गेले. गेल्या दीडशे वर्षांपासून पंढरपुरात रंगपंचमीच्या उत्सवानिमित्त लावण्यांची परंपरा उत्पात समाज हा जोपासत आहे. जळगाव शहरातील टॉवर चौकात उड्डाणपूल शेजारी असलेल्या हॉटेल शिवराम निवासला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून लाखोंचे नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळताच महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या तीन बंबांनी घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. हॉटेलच्या खालच्या मजल्यासह आजूबाजूला बहुतांश कपड्याचं दुकान असल्यामुळे आग पसरल्यावर मोठे नुकसान होण्याची भीती होती, परंतु आगीवर नियंत्रण मिळवल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. नागपूरमध्ये घडलेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर जालना पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. शहरातील संवेदनशील ठिकाणी पोलिसांकडून पेट्रोलिंग केली जात असून सोशल मीडियावरही पोलीस लक्ष ठेवून आहेत, अशी माहिती जालन्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. जालन्यातील नागरिकांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून जातीय सलोखा कायम ठेवावा असे आवाहनही जालन्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आशिष नोपाणी यांनी केले आहे. जालन्यात सार्वजनिक शांतता कायम राहावी यासाठी पोलीस सज्ज असल्याचं आयुष नोपाणी यांनी म्हटलंय. गाझामध्ये युद्ध सुरू झाल्यापासून लाल समुद्रातील जहाजांवर हल्ले करून हुतींनी जगाचे लक्ष वेधून घेतले आहे. पण आता अमेरिकेने थेट हुतींच्या हल्ल्यावरून इराणलाच धमकी दिली आहे. येमेनमधील हुथी बंडखोरांच्या कोणत्याही हल्ल्यासाठी इराणला जबाबदार धरणार असल्याचे अमेरिकाचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटले आहे. ट्रम्प यांनी सोमवारी इराणला ही धमकी दिली आहे. अमेरिकेने येमेनमध्ये हवाई हल्ले केल्यानंतर आणि हुथी बंडखोरांनी लाल समुद्रात प्रत्युत्तर दिल्यानंतर ट्रम्प यांनी ही धमकी दिली. हमासला पाठिंबा देण्यासाठी लाल समुद्रातून जाणाऱ्या अमेरिका आणि इस्रायलच्या जहाजांवर हुतींनी वारंवार हल्ले केले आहेत. या गटाला इराणकडून मदत मिळत असल्याचं अमेरिकेचे म्हणणे आहे.
गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पिंपरीतील एका नामांकित महाविद्यालयात बी सी एच्या तिसऱ्या वर्षात शिकणाऱ्या सुजल सुनील मानकर या तरुणाने मेट्रो स्टेशनवर आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या घटनेत तो गंभीर जखमी झाला आहे. त्याची एक ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सहा तरुणांसोबत ओळख झाली होती. या सहा तरुणांनी त्याला पंचवीस फेब्रुवारीला पिंपरी येथे भेटण्यासाठी बोलावले आणि तिथे त्याचे नग्न व्हिडिओज, फोटोज काढले. ते व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यांच्याकडून पैसे उकळले. एके वेळा पैसे दिल्यानंतर ही ब्लॅकमेलिंग थांबली नाही आणि आरोपींनी सुजल याच्याकडे पन्नास हजार रुपयांची मागणी केली. त्यातील पस्तीस हजार पाचशे रुपये सुजल याने संशयितांना दिले. मात्र आणखी पैशांची मागणी करत संशयितांनी सुजल याला मानसिक त्रास दिला. या त्रासाला कंटाळून सुजय याने संत तुकाराम नगर मेट्रो स्थानकावरून उडी घेतली. आता या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. त्यातील दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. निवडणूक आयोग आणि गृह मंत्रालयाची एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीला सर्व अधिकारी उपस्थित होते. येत्या काही महिन्यात आता आधार कार्डला निवडणूक ओळखपत्राशी जोडण्याची व्यापक मोहीम सुरू केली जाणार आहे. निवडणूक आयोगाने ई पी I सीला आधार कार्डशी जोडण्यासाठी कलम तीनशे सव्वीस आर पी अधिनियम एकोणावीस पन्नास आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार घटनेच्या चौकटीत राहून ही कारवाई करण्यात येणार आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेच्या वकिलांवर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. साहिल डोंगरे असे आरोपी दत्ता गाडेच्या वकिलांचे नाव आहे. सतरा मार्चला डोंगरे यांचे अपहरण करण्यात आले. मारहाण केल्यानंतर त्यांना घाटात सोडण्यात आले आणि जखमी अवस्थेत त्यांनी पोलीस ठाणे गाठले आणि आरोपींविरोधात तक्रार दाखल केली. या प्राणघातक हल्ल्याचं कारण स्पष्ट झालं असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पुढील तपास पोलीस करत आहेत. काही दिवसांपूर्वी पुण्यातील स्वारगेट डेपोमधील शिवशाही बसमध्ये बलात्काराची घटना घडली. सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार प्रकरणी आरोपी दत्ता गाडे हा कोठडीत आहे. धुळे जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी मिळवलेल्या गोपनीय माहितीनुसार एका चारचाकी वाहनातून बेकायदेशीररित्या विदेशी दारू आणि बियरची मालेगावकडून नागपूरच्या दिशेने अवैधरित्या वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मालेगाव धुळे महामार्गावर सापळा रचून संशयित वाहनाचा सिनेस्टाईल पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले व त्यांनी तपासणी केली असता त्यामध्ये लाखो रुपयांचा देशी, विदेशी आणि विदेशी दारू आणि बियरचा साठा मिळून आला. नवी मुंबईतील वाशी ते बेलापूर स्थानकावरील सफाई कर्मचाऱ्यांना किमान वेतनापेक्षा कमी व वेळेवर पगार मिळत नसल्यामुळे वारंवार पत्रव्यवहार करून देखील पगार मिळत नाही.
समान काम समान वेतन कायद्यानुसार आम्हाला वेतन मिळणार असताना सुद्धा हे असं होत नाही. आम्ही आमचं कुटुंब कसं चालवायचं हा आमच्या पुढे प्रश्न आहे. तर कंत्राटदारांचे सिडकोकडून बिल पास होत नसल्यामुळे आम्ही सिडको कार्यालयासमोर भीक मागत आहोत आणि मिळालेले पैसे आम्ही सिडकोला देणार आहोत असे आंदोलकांनी सांगितले. आणि तसेच पुढील सात दिवसात आमचे वेतन न दिल्यास काम बंद आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.